History tells us that powerful people come from powerful places.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. समाज मराठा समाजाच्या आनंदात सामील आहे, पण महाराष्ट्रातल्या धनगरांचं कधी?
धनगर समाज एकमेकाच्या पायात पाय घालतो. आज माझ्या या बांधवांसाठी मी नतमस्तक होतो. अजित दादा साहेब आंखें खोल कर दे. हा सगळा धनगर समाज आज पेटून उठलेला आहे. बांधवांनो, आमच्या राजमाता अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंड बघून या राज्यकर्त्यांना वाटलं आज धनगर आरक्षणाचा लढा हा पंच्याहत्तर वर्षापासून चाललेला आहे. राज्य सरकारच्या माथी बसली, हे राज्य सरकार बेचिराग झाल्याशिवाय राहणार नाही. ही काठी आपल्या तोंडावर मारण्याचं पाप. अरे हम तो पॉवरफुल है आणि ही पॉवरफुलची ही पहिली ठिणगी काठी गोगडा घेऊ द्या किरा. धनगर आरक्षणाच्या लढाईला मला बी मुंबईला येऊ द्या किरा.